MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
क परिमंडळ अन्नधान्य वितरण कार्यालयाचा अजब कारभार, अधिकारी वाघ बेपत्ता तर कर्मचारी बेशिस्त. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 5 जुलै 2023 रोजी लागू झाला. त्यानुसार कायदेशीररित्या ग्रामीण लोकसंख्येच्या 75% आणि शहरी लोकसंख्येच्या 50% लोकांना सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत अनुदानित अन्नधान्य मिळवण्याचा अधिकार देतो. हा कायदा लागू झाल्यापासून सर्व नागरिकांना अन्नधान्य मिळणे गरजेचे असून क परिमंडळ अन्नधान्य वितरण कार्यालयात मात्र वेगळेच चित्र दिसून आले. क परिमंडळ अन्नधान्य वितरण विभागात शहरी भागातील काही नागरिक आणि महिला रेशन कार्ड संबंधी विविध तक्रारी घेऊन कामानिमित्त आले होते, पण त्यांची कामे न होता उलट त्यांना कार्यालयाच्या चकरा मारायला लावण्याचे काम सध्या येथील अधिकाऱ्यापासून ते कर्मचाऱ्यांपर्यंत सुरू आहे. नागरिकांना अन्नधान्य वितरण कार्ड चालू करून देऊन जणू त्यांच्यावर आपण उपकारच करीत आहोत अशा आविर्भावात येथील कर्मचारी व अधिकारी वर्ग बोलत असतात व वागतही असतात. यावर कहर म्हणजे येथील परिमंडळ वितरण अधिकारी नितीन वाघ यांचे कार्यालय वारंवार बंद असते, अशी तक्रार येथील कामानिमित्त आलेल्या नागरिकांनी केली आहे. अनेक नागरिकांना सारखे हेलपाटी मारायला लावणे आणि त्यांचे म्हणणे ऐकून न घेणे, तसेच त्यांना वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे पाठवणे, चौकशीला उत्तर न देणे अशा गोष्टी येथील कर्मचाऱ्यांकडून चालू आहेत. या सर्व गोष्टींची कल्पना वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्यावे म्हटले तर क परिमंडळ विभाग अधिकारी हे जागेवर नसतात, अशी तक्रार नागरिकांनी केली आणि शेवटी तक्रार करायची तरी कुठे हा प्रश्न पडलेला होता. या सर्व गोष्टीला वैतागलेले नागरिक थेट अस्मिता न्यूज व्हिजनच्या पत्रकार वठारे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वितरण अधिकारी अमोल पडोळे यांना भेटून तक्रार केली. यावेळी अधिकारी अमोल पडोळे यांनी तक्रार अर्ज दाखल करण्यास सांगितले व त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्याचे आश्वासनही दिले. तक्रार घेऊन आलेल्या नागरिकांचे म्हणणे ऐकून त्यांच्या कामाचा निपटारा येथील कर्मचाऱ्याला त्वरित आदेश देऊन पूर्णत्वास नेले. यावेळी अधिकारी पडोळे यांची सजगता दिसून आली, पण जे कनिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचा वचक नाही असे येथे निदर्शनास आले. यावर आता वितरण अधिकारी पडोळे हे काय कारवाई करतील याकडे आलेल्या तक्रारदारांचे लक्ष लागून राहिले.
काय प्रॉब्लेम आहे?
हेच प्रॉब्लेम
हीच सेम आता सांगितलं ना, तेच आहे.
अन्नधान्य चालू करायचं आहे.
अन्नधान्य चालूच नाही आहे.
चालू
तुमचं काम आलंच नाही म्हणते, आलंच नाही म्हणतात.
बरं, ती योजना कधी का चालू होईना, पण तुमचं समाधान पण हो करत नाहीत त्यांनी.
नाहीच, काहीच नाही.
नियम अजून लागू नाहीये येणं म्हणजे उडवा उडवीची उत्तरच देतात म्हणा की.
नाही, नीट बी बोलत नाही.
इथून तिथं, तिथून इथं पळवतात नुसतं.
बस.
ते रेशन कधी का चालू होईना का, पण नीट व्यवस्थित माहिती देत नाहीयेत.
नाही देत नाही.
ठीक आहे.
तिची एक चुकी नाही म्हणू द्या, तिने नुसतं नाही का बर की ह्याच्यावरच आपल्याला म्हणजे कुरूप काय तुझं असं म्हणलं तर कोणी काय काय दाखवतो तुम्ही? आधार कार्ड सोडा हो, राशन कार्ड म्हणजे तर काय सगळं उपयोग येतात त्याच्यामध्ये.
ते तर एवढं प्रॉब्लेम आलाय.
ते महत्वाचं आहे, ते विचार करा तुम्ही.
बोला.
आता काय येऊन थांबलो सकाळ धरणं 10 वाजता आलो, ते साहेबच नाहीये.
कोणते साहेब नाही येत?
ते कांबळे साहेबाकडे काम आहे आमच्या.
ते मोठे साहेब जे काय ते मेन बॉस आले नाही. आता 1 वाजा लागले बघा तुम्ही. कामाला सुट्टी घेऊन बुधवारी असती तर आता लोकांचे कामं करायला लागते आम्हाला जाऊन. आता हे सगळं सोडून यांचे पाठीमागा लागले आम्ही. हर बुधवारी येते असंच करते तिने. मग असं असं चाललं तर कसं तुम्ही सांगा तुम्हीच गोष्ट.
नाव सांगा तुमचं आणि काय काम
माझं नाव फिरोज कुरेशी आहे.
माझा नंबर पण ते यावं नाही.
मी माझं वर्ष झालं अजूनपर्यंत राशन चालू झालं नाही.
हं.
आता राशनवाला म्हणते तिने जावा तुम्ही तिकडे झाला तुमचं आला नाही, तुम्ही साहेबांना सांगा, विचारा, तुम्ही जाऊन बोला तुम्ही.
हं.
असं साहेबांना सांगितलं, साहेब काय म्हणतात बघू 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 म्हणते, एवढं सांगते तर मग पाठवते. तर असा महिना आता असं नाही म्हणजे तर 3 महिने वर झाला.
हं.
आता 6 महिन्याचं आपलं टार्गेट असतं नियमचं.
हं. कुठले साहेब? कुठले साहेब? वाघ साहेब का?
ते त्यांचं नाव कांबळे साहेब का कुठले तर आहे मोठे साहेबीचा मेन बॉस.
बहुतेक कांबळे साहेबच काय तर आहे, तेवढा परफेक्ट माहित नाही मला.
हां, परफेक्ट माहीत नाही. मग मी काय म्हणायला लागलो असं
तुमचं काय करायचं रेशन कार्डचं काय करायचं तुम्ही?
माझं रेशन कार्ड आलं, मला चालू झालंच नाही, अजून राशन भेटलंच नाही मला.
रेशन कार्ड लेकिन मालिक चालू झाला नाही.
आणि मग लोकांना काय पण राशन कार्ड दिलं तर त्यांनी काय म्हणतात तुमचं काय पण नाही दाखवलं हो, ऑनलाईनमध्ये सांगा लागले. आता मी काय करू सांगा तुम्ही मॅडम.
एक तर आम्हाला तेवढा कळत नाही आतला.
आता जनतेला एक गोष्ट माझी बघा, आता सोशल मीडियावर हे चाललंय म्हणजे कुणाला माहिती नाही जास्त की बाबा हे काम करायचं, सरकारी नियम लागू करत नाही कोण पण, म्हणजे कायद्याने लवकर, ही माझी विनंती आहे लवकर करायची.
आणि सारखं सारखं बंदच असतंय का यांचं?
हा,
कधी बी आले तर काय आता आम्हाला बुधवार सुट्टी असती, त्या टायमाला येतो आम्ही, बाकी टायमाला येत नाही.
आमची कधी नसती सुट्टी, बुधवारी असती आमची सुट्टी, बंद असतेच बघा.
बंदच असतंय का?
बंदच असते. आता सकाळ 10ला आले.
आता तुम्ही नुसतं एक गोष्ट सांगा साहेबांना, आमचं काम करून द्या. आणि कुठला पण माणूस येतात लांब लांब नाही येतात, त्यांचं पण काम करून द्या, एवढेच आमची विनंती आहे साहेबांना बस.
साठी 1.5 वर्ष झाला देऊन, अजून मी नाव ट्रान्सफर झालं नाही गुजरातला, सुरतला.
हं. कुठं? सुरतला.
हां, मुलगीला तिकडं दिलं, ट्रान्सफर करायला दिलं, अजून मी नाव ट्रान्सफर झाला नाही मॅडम. 1.5 वर्ष झाला.
तुम्ही आता कुठले रहिवासी आहे?
पद्मशाली,
पद्मशाली इथं. पत्ता सांगा तुमचं.
अशोक चौक, 70 फूट रोड, अंबादास आडाम.
नाव सांगा. कशामुळं काय म्हणतात अधिकारी?
काय अजून कधी आला तर नेट नाही, सर्वांना नाही, सर्वांना नाही, सर्वांना नाही, फक्त सर्वांना नाही एवढंच म्हणतात.
आधी कोण ते अधिकाऱ्यांचं नाव सांगा.
फक्त बघत नाही सर्वात नाही. काय की ते अधिकारीच मला नाव माहीत नाही, ते असेल तरी वेगळं असेल.
क परिमंडळ विभाग का? ठीक.
नाही, सगळ्या मुलांचं नाव डिलीट झालेत.
कोणाच्या?
तीन मुलीचं नाव डिलीट झालेत.
हां हां, आपोआप डिलीट झालेत का इथूनच?
आपोआप डिलीट. त्यांनी म्हणते तिथं आलं तर नाव नोंद कर, म्हणतात नोंद होईल नाही. त्यांनी काय करायचं?
नोंद होईना झालं इथं. 1.5 वर्ष हेलपाटे मारायला लागलात.
नाही झालं, 1.5 वर्ष झालं पाठीमागं लागलो, आता थकलो.
तुमचं नाव सांगा की.
अंबादास आडम.
अंबादास आडम.
8 वर्ष रेशन कार्ड तांदूळ बंद आहे. मग मराठी राहते, तांदूळ बंद आहे हो.
हं.
ते 8 वर्षातून फिरायला अजून हो नाही तो.
रेशन कार्ड बंद झाले का? अन्नधान्य बंद झाले.
हां हां.
आणि किती किती दिवस झाले चक्रा मारताय तुम्ही?
साहेबला फार्म दिलं बी का अजून नाही ते.
किती दिवस झाले चक्रा मारता येतं त्याच्यासाठी?
आता लई चक्र ध्याనం పెట్టుకుంటామా? ఎన్ని ధ్యానం? 2-3 वर्ष झालं तर मी इथं फिरून.
चक्कर मारायला लागलात.
हां.
मग काय सांगायला लागलेत त्यांनी?
आई अगं हे फार्म द्या म्हणलं तर दिलं, तर हे चिठ्ठी दिलं गप्प बसते. रेशन दुकानाला द्या म्हणलं, त्यांनी म्हणते इथं तर जाऊन लिहून आण म्हणते.
हे सर.
त्यांनी म्हणते रेशन दुकानाचं काय.
ठीक आहे.